नेहमी नेहमी छोट्या भुकेसाठी काय बनवावं जे 7 ते 8 दिवस किंवा 3 ते 4 दिवस तरी डब्यामध्ये स्टोअर राहील. तर नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कुरकुरीत अशी छोटी कचोरी, जी तुम्ही 3 ते 4 दिवस स्टोअर करू शकतात. लहान मुलांना स्नॅक्सला पण देऊ शकतात आणि काही पार्टी वगैरे असेल तर घरात बनवून ठेवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया ही कुरकुरीत आपण त्या कचोरी कशी करणार आहोत ते. इथे घेतलेले आहे मूग डाळ, जी मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि 3 ते 4 तरी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता 4 तासामध्ये डाळ आपली छान अशी नरम झालेली आहे. अशाच प्रकारे डाळ भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे घेतलं आहे धने, जिरे, थोडीशी बडीशोप आणि लवंग, काळी मिरी. आता कढईमध्ये टाकत आहे सुके कच्चे मसाले आणि हे थोडेसे भाजून घ्यायचे आहे. एकदम फक्त 3 ते 4 मिनटं भाजायचे आहे. त्यानंतर हे काढणार आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि जाडसर वाटून घ्यायचं आहे किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा जाडसर कुटून घेतलं तरीही चालेल. अशा प्रकारे ही तुम्ही पूड करून ठेवू शकता. ही पावडर एअरटाईट डब्यामध्ये ठेवायची आहे. 1 ते 1.5 महिना छान राहते. मग तुम्ही कोणतीही भाजी किंवा बिर्याणीमध्ये सुद्धाही वापरू शकतात. आता सेम कढईमध्ये टाकलं होतं तेल, त्यामध्ये टाकलेलं आहे चणा डाळचं पीठ आणि छान खरपूस होईपर्यंत चणा डाळचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता चणा डाळचं पीठ पण इथे चांगलं खरपूस असं भाजलं आहे. छान खरपूस भाजायचं आहे म्हणजे आपली कचोरी छान टेस्टी बनेल. त्यामध्ये टाकत आहे भिजवलेली डाळ आणि ही डाळसुद्धा आपण आता 5 ते 6 मिनटं स्लो गॅसवर छान रोस्ट करून घेणार आहोत. इथे पाण्याचा कुठेही वापर केलेला नाही आहे. हे आपल्याला कोल्डच अशा प्रकारे भाजायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात डाळ पण छान ड्राय झाली आहे. जे थोडंफार पाणी होतं ते सुद्धा इथे मी काढून टाकलेलं आहे. आता त्यामध्ये टाकत आहे थोडीशी धनजिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि जो मसाला आपण जो जाडसर वाटून घेतला होता तो पण ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप जाडसर असे मी हे ठेवलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं व्यवस्थित रोस्ट झालं की त्यामध्ये मी टाकणार आहे सुके मसाले. त्यामध्ये टाकत आहे लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला आणि चाट मसाला किंवा लिंबाचा रससुद्धा वापरू शकतात. तुम्हाला आवडत असेल तर थोडी ते साखरसुद्धा ॲड करू शकतात. आणि मसालेसुद्धा आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित रोस्ट करून घेणार आहोत. आता हा मसाला बेसिक आपला रेडी झालेला आहे. आपण हा थोडासा थंड करून घेऊयात.
कचोरीचं परफेक्ट स्टफिंग रेडी झाला आहे. तुम्ही इथे बघू शकतात. वरतून फक्त मी टाकलेला आहे 1 चुटकी खाण्याचा सोडा. हलवाई जसं वापरतात ना कचोरी बनवण्यासाठी तसंच मी इथे ॲड केलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिश्रण थोडंसं कोल्ड वाटत असेल तर तुम्ही इथे खाण्याचं कच्चं अर्धा चमचा तेल पण वापरू शकतात. आता तुम्ही बघू शकतात याचे मस्तपैकी असे गोळे रेडी होत आहे. तर ह्या सारणाचे मी छोटे छोटे गोळे करून ठेवते, म्हणजे आपल्याला कचोरीमध्ये भरायला सोपं जाईल. इथे घेतलेला आहे 2 वाटी मैदा, त्यामध्ये टाकत आहे 4 ते 5 चमचे बारीकवाला रवा. मिक्स करायचा आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मोहन टाकण्यासाठी इथे टाकत आहे तूप. तर 2 चमचे मी इथे घरी बनवलेलं तूप टाकत आहे. तुम्ही तेल पण वापरू शकतात, पण तुपाने कचोरी जी आहे ना खूप खस्ता बनते. आता हे तूप मी सगळीकडे व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला मी आता पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एकदम कोमट पाण्यामध्ये आपण हा डो रेडी करणार आहे, म्हणजे जी कचोरी आहे ना छान खस्ता बनेल. आता तूप व्यवस्थित पिठाला मी चोळून घेतलं आहे, त्यामध्ये टाकत आहे कोमट पाणी. कोमट पाण्यातच डो रेडी करायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याचा घट्टसर असा डो रेडी करायचा आहे. डो आपला घट्टच ठेवायचा आहे, जास्त पातळ पण नको आणि घट्ट पण नको. जसं पोळीसाठी डो रेडी करतो ना सेम त्याच प्रकारे रेडी करायचा आहे. आता हा डो मी रेडी करून घेते. डो परफेक्ट रेडी झालेला आहे. आता याला मी थोडंसं तेल लावणार आहे आणि एक 15 ते 20 मिनटं आपण ही साईडला ठेवणार आहोत रेस्ट होण्यासाठी. चला आता कचोरी बनवून घेऊयात. तर मी थोडंसं स्पीड घेतला, जास्त जाडसर ही पारी करायची नाही आहे. जास्त जाडसर केली तर आपण एकदा कचोरी तळून ठेवली की जर जाडसर पारी असेल ना ती एक 2 ते 3 तासामध्ये नरम पडते. तर हे आपल्याला खूप पातळसर अशी इथे हाताने आपण जसं पुरण भरतो ना तशा प्रकारे पारी रेडी करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात. आता हे व्यवस्थित सील करायचं आहे, कारण जर हे थोडं जरी कुठे फुटलं तसे तेलात जाऊन ही कचोरी फुटते आणि सगळं तेल पण खराब होतं आणि कचोरी पण तेल पिते.
आणि हाताने अशा प्रकारे थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला पातळच हवं आहे, सारण थोडंसं जास्त भरायचं आहे आणि कचोरीची पारी व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. आता तेल गरम केलं आहे, पण तेल एकदम नॉर्मल आपण गुलाबजाम तळतो ना, ज्या स्टेजला आपण गुलाबजाम तळायला घेतो त्या स्टेजला ही कचोरी तळायला घ्यायची आहे. जास्त हाय तेल गरम करायचं नाही आहे. आणि आता दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत कचोरी फ्राय करायची आहे. जेव्हा ही एका साईडने छान क्रिस्पी होईल ना, त्याच वेळेस एका साईडने थोडी तळली गेली की लगेच नंतर हे पलटून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकतात. पलटायची घाई करायची नाही आहे, लगेच जर पलटली तर ती फुटू पण शकते, कारण आता अजून आपलं पीठ पूर्णपणे असं शिजलेलं नाही आहे. तुम्ही ते बघू शकतात. आता स्लो गॅसवर कचोरी व्यवस्थित फ्राय करायची आहे. कचोरी फ्राय करताना घाई करायची नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतात, एकदम स्लो गॅसवर मी ही कचोरी 7 ते 8 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. याचा कलर पण खूप छान गोल्डन ब्राऊन आला आहे आणि कचोरी मधपर्यंत पण चांगली शिजलेली आहे. आणि आता ही कचोरी आपण काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे बाकीची कचोरी पण मी आता फ्राय करून घेते. चला तर मंडळी, इथे आपली क्रिस्पी अशी स्मॉल कचोरी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.